आज मी uttapm बनवून घेणार आहे. बघा, हे तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं मिक्सरमधून केलेलं मिक्सर आहे आणि त्यामध्ये मी कांदे, मिरची 2, टमाटर, सांबार आणि थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि आज मी uttapm बनवून घेणार आहे. थोडंसं धनिया पावडरसुद्धा टाकून घेते. आणि त्याला छान मिक्स करून घेते आणि आज uttapm करून घेते. हे मिश्रण छान मिक्स झालेलं. आता गॅसवर तवा ठेवून घेते. हे बघा, आणि यामध्ये आता थोडं तेल घालून घेते. छान याला गरम होऊ देते तव्याला. छान गरम झाला आता तवा. आता हे मिश्रण घालून घेते.
यावर वरून तेल घालून घेते. हे बघा, आता याला दुसऱ्या साईडने करून घेते. हे बघा किती सुंदर झाला माझा उत्तपम. अगदी कमी वेळात आणि छान असा सुंदर त्याला कलर आलेला आहे, ब्राऊन कलर. बघा उत्तपम.